नमस्कार, आज आपण बनवूयात हिरव्या मुगाची चमचमीत अशी आमटी किंवा याला तुम्ही मुगाची रस्सा भाजीसुद्धा म्हणू शकता. ही आमटी बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही, फक्त एक वाटी मुगापासून आपण ही आमटी बनवू शकतो. तुम्हाला जर जास्त काही फापट पसारा न घालता अगदी झटपट असं जेवण बनवायचं असेल तर या पद्धतीची mugachi aamti जरूर ट्राय करा. तुम्हाला अगदी कमी वेळेत छान अशी चवदार आमटी बनवता येईल, जी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा गरमागरम अशा भाताबरोबर सुद्धा अगदी मस्त एन्जॉय करू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. तर आमटी बनवण्यासाठी इथे मी साधारण एक वाटीभर मूग घेतलेत. हे मूग मी रात्रभर भिजवून घेतलेत. याऐवजी तुम्ही मोड आलेले मूगसुद्धा घेऊ शकता. या इथे मी मुगांना मोड नाही काढले, फक्त ते रात्रभर भिजवून घेतलेत. तुम्हाला जर मोड आलेल्या मुगाची आमटी या पद्धतीची करायची असेल तर मोडही काढू शकता. असं म्हणतात की हिरव्या मुगामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात राहते, त्यामुळे आहारात आठवड्यातून 2-3दा तरी या हिरव्या मुगांचा समावेश जरूर करावा. आता ही mugachi aamti मला झटपट बनवायची असल्यामुळे मी हे मूग कुकरमध्ये लावून घेते. भात लावणार आहे आणि भाताबरोबरच मी हे मूग देखील दुसऱ्या डब्यामध्ये लावून घेते. आता हे मूग मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन भिजत घातले होते, तरीसुद्धा एकदा पुन्हा मी पाण्याने धुवून घेतले आणि आता यामध्ये पाणी घालून घेते. मीठ घालून आणि अगदी पाव चमचा हळद घालून मी हे मूग आता कुकरला लावून घेणार आहे. तर अशा पद्धतीने कुकरला तांदूळ आणि मूग मी यावेळी लावून घेणार आहे. आता आपण मूग कुकरला लावले तोवर याच्यासाठी म्हणजेच आमटीसाठी लागणारं वाटण बनवून घेऊ. तर वाटण बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करत ठेवली आणि त्यामध्ये घातला आहे उभा पातळ चिरून घेतलेला कांदा. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत आणि कांद्यासोबतच मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं बारीक करून यामध्ये घातलेलं आहे. आलं लसूण मी वेगळं भाजून घेणार नाही आहे, कांद्यासोबतच भाजणार आहे. तर कांदा एक मिनिटभर तेल न घालता असाच परतून घेणार आहे. तर मिनिटभर कांदा अशाच प्रकारे म्हणजेच कोरडा भाजून घेतल्यानंतर यामध्ये तेल घालायचे आणि तेलामध्ये आता हा कांदा आपल्याला छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. आमटीला छान चव यावी याकरिता कांदा भाजताना एक काळजी घ्यायची, ती म्हणजे कांदा अगदी छान असा खरपूस तांबूस, थोडासा तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अगदीच करपवायचं नाही, पण कांदा लालसर होईपर्यंत मस्त खरपूस भाजायचं आहे, म्हणजे आमटीला खूप मस्त खरपूस अशी चव येते.
तर तुम्ही पाहू शकता आपला कांदा इथे मस्त खरपूस असा भाजून झाला आहे, छान कलर आला आहे. आता यामध्ये आपण खोबऱ्याचे काप घालून घेऊया. तर इथे मी सुक्या खोबऱ्याचे काप घातले, साधारण पाव वाटी इतकं सुकं खोबरं मी घेतलेलं आहे. आता कांद्यासोबतच हे खोबरंसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा हलकंसं तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, अगदीच करपवायचं नाही म्हणजे आमटीला कडवट चव येऊ शकते. आता खोबरं भाजत असतानाच यामध्ये मी अर्धा टोमॅटो घातलेला आहे. तर टोमॅटो अशा पद्धतीने वाटणामध्ये घातला की आमटीला मस्त टँगी अशी चव येते, तुम्ही जरूर ट्राय करा. तर टोमॅटोसुद्धा या खोबऱ्यासोबत आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खोबरं टोमॅटो चांगले परतून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर देठासहित घालायची म्हणजे आमटीला खूप छान अशी चव येते. जास्तीत जास्त देठांचा वापर इथे मी केलेला आहे. आता इथे वाटण भाजून झालं आहे, मी ते एका ताटात काढून थंड करून घेणार आहे आणि थंड झाल्यानंतर ते मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तर आता वाटण पूर्णपणे थंड झालं आहे, याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेऊ. वाटण थोडंच असल्यामुळे मी इथे मिक्सरचं लहान भांडं घेतलं आहे. तुमचं जर वाटण जास्त असेल तर मोठं भांडं घेऊ शकता. आता वाटण वाटत असताना सुरुवातीला पाणी घालायचं नाही, कारण आपण सुकं खोबरं घातलेलं आहे, खोबऱ्याचे काप घातलेले आहेत, त्यामुळे पहिलं असंच फिरून घ्यायचं जेणेकरून खोबरं लवकर बारीक होईल. तर सुरुवातीला मी असंच फिरवून घेतलं आणि जेव्हा खोबरं बारीक झाल्यासारखं वाटलं तेव्हा त्यामध्ये पाणी घातलं आणि त्यानंतर असं बारीक वाटून घेतलं. आता वाटणही वाटून झालेलं आहे आणि कुकरच्या देखील शिट्ट्या झाल्या आहेत, मूगसुद्धा चांगले उकडले गेलेत. आता आपण या मुगाच्या रस्सा भाजीची फोडणी करू. त्याकरिता तेल चांगलं गरम करायचं आहे आणि तेल गरम झाल्यावर यामध्ये आपण कढीपत्त्याची 5 ते 6 पानं घालायची. अशा प्रकारे कढीपत्त्याची पानं कडकडीत तेलामध्ये घातल्यावर त्याचा स्वाद तेलामध्ये उतरतो आणि आरोग्यासाठी सुद्धा कढीपत्ता खाणं खूप चांगलं आहे. त्यामुळे कढीपत्ता कुठल्याही भाजी आमटीमध्ये जरूर वापरावा. तर आता कढीपत्ता घालून झाल्यानंतर हिंग घातला. हिंग घातल्यानंतर अगदी थोडासा कांदा मी अगदी बारीक चिरून यामध्ये घातलेला आहे. फोडणीसाठी जास्त कांदा वापरायची काही गरज नाही, अगदी छोटा अर्धा चमचा असला तरी देखील हरकत नाही. कांदा थोडासाच असल्यामुळे लवकर सोनेरी होतो. कांदा आपल्याला इतपतच भाजायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये कोरडे मसाले घालायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे, कारण याने रंग सुरेख येतो भाजीला किंवा आमटीला. त्यानंतर साठवणीतला जो कुठला मसाला आपल्याकडे असेल तो घालायचा आहे. तर इथे मी माझ्याकडचा साठवणीतला मसाला साधारण 2 चमचे इतका घातलेला आहे. तुम्ही तुमच्या तिखटाच्या आवडीप्रमाणे मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
यामध्येच अगदी किंचित अशी साखर घातलेली आहे, चिमूटभर साखर घालायची. साखरेमुळे गोडी येत नाही पण तर्री छान येते कुठल्याही रस्सा भाजीला, त्यामुळे साखर इथे मी घातलेली आहे. आता साखर घालून घेतली आणि फोडणी तयार आहे. यामध्ये लगेचच आपण उकडून घेतलेले मूग घालून घेऊ. मूग छान असे उकडले होते, पिठूळ झाले होते. या आमटीला असेच मूग उकडून घ्यायचे, म्हणजे अगदीच शिजल्या न शिजल्यासारखं करायचं नाही, तर अगदी व्यवस्थित हे मूग उकडलेले असले पाहिजे, मगच आमटी छान मिळून येते आणि भाजीला किंवा आमटीला चव छान येते. आता मूग घालून घेतल्यानंतर आपण फोडणीमध्ये चांगले एकजीव करून घ्यायचे आणि हलकीशी उकळी येऊ द्यायची. थोडीशी उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आहे. आता वाटण इथे मी सगळंच घालणार नाही आहे, जेवढं आमटीला लागेल तेवढंच वाटण मी घालणार आहे. बाकीचं उरलेलं जे वाटण आहे ते फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर इथे मी आमटीच्या अंदाजाने यामध्ये हे वाटण घालते. तर साधारण 2 डाव वाटण मी यामध्ये घातलेलं आहे. आता हे एवढं वाटण मला या आमटीसाठी पुरेसं वाटतंय, कारण आमटीमधील मूग जे आहेत ते चांगले शिजले आहेत, त्यामुळे जास्त काही वाटणाची याला गरज नाही आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान अशी कन्सिस्टन्सी 2 डाव वाटणामध्ये सुद्धा आपल्याला इथे भेटलेली आहे, त्यामुळे मी जास्त वाटण नाही वापरणार आहे. आता उरलेलं जे वाटण होतं ते मी डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून दिलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते मी यामध्ये थोडंसं घातलेलं आहे, कारण मिक्सरच्या भांड्यालासुद्धा वाटण लागलेलं असतं बऱ्यापैकी. त्यानंतर आमटीची जशी कन्सिस्टन्सी हवी असेल तसं यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आणि आपण ही आमटी छान अशी उकळू द्यायची. पाणी घालून घेतल्यानंतर एकजीव करायचं. यामध्ये चवीप्रमाणे आता मीठ घालायचं आहे. मीठ अंदाजाने घाला, कारण आपण जेव्हा मूग शिजवत होतो, कुकरला लावणार होतो, त्यावेळीसुद्धा आपण यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे वाटणाच्या अंदाजाने यामध्ये आपण आता मीठ घालायचं आहे. मीठ घातलं, आता आमटी एकजीव करून घेऊ. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. अगदीच जाडसर म्हणजे जाडसर ठेवलं तर पुढे जाऊन खूपच घट्ट होते आमटी, म्हणून पाणी आवश्यकतेनुसार अगदी व्यवस्थित घालायचं आहे. आता छान अशी दणदणीत उकळी आणायची आहे आमटीला. तर पहा, मस्त खळखळून अशी उकळी आली आहे आमटीला आणि चांगली मिळून आली आहे आमटी. सगळं वाटण, मूग हे सगळं एकजीव झालं आहे आणि अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आली आहे. रसरशीत अशी ही आमटी दिसते मुगाची. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि कधी एकदा गरमागरम अशा भातावर घालून ही आमटी खाते असं होईल तुम्हाला. तर आता सर्वात शेवटी आपण यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची, म्हणजे काही बोलताच सोय नाही, इतकी अप्रतिम ही आमटी आपली तयार होते.
तर इथे आपली अगदी झणझणीत तर्रीवाली पौष्टिक mugachi aamti बनवून तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी कन्सिस्टन्सी आली आहे आणि बघता क्षणी असं वाटतं असेल की कधी एकदा गरमागरम अशा भातावर घालून ही आमटी भात खाते. तरीसुद्धा बघा अगदी मस्त आली आहे, छान कट झाला आहे. तर तुम्ही कशाही बरोबर चपाती, भाकरी किंवा गरमागरम भात कशाही सोबत ही आमटी एन्जॉय करू शकता. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा. तसंच हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या भागातून बघताय हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. तसंच तुम्हीसुद्धा या पद्धतीची आमटी बनवता का की दुसऱ्या कुठल्या पद्धतीने बनवता तेही सांगा. चला तर मग लवकरच भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.